Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
जुगार विरोधी कारवाई. शिराढोण पोलीस ठाणे जुगार विरोधी कारवाई दरम्यान शिराढोण पोलिसांनी दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी पाच वाजून चाळीस वाजताच्या सुमारास शिराढोण पोलीस ठाणे हद्दीत नॅचरल शुगर रांजणी कारखान्याच्या पाठीमागील बाजूस मोकळ्या जागेत रांजणी येथे छापा टाकला. यावेळी आरोपी नामे मोईन मुन्शी कुरेशी, वय बत्तीस वर्ष, राहणार शिराढोण, खुद्दूस कैसर शेख, वय तीस वर्ष, राहणार रांजणी, अनिल रामा इटकर, वय तीस वर्ष, राहणार रांजणी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव, बाळू लक्ष्मण लष्करे, वय चाळीस वर्षे, राहणार चेन्नई, तालुका अंबेजोगाई हे पाच वाजून चाळीस वाजताच्या सुमारास शुगर रांजणी कारखान्याच्या पाठीमागील बाजूस मोकळ्या जागेत रांजणी येथे तिरट मटका जुगाराचे साहित्य एकूण तीन लाख चाळीस हजार रुपये रक्कम स्वतःचे कब्जात बाळगलेले शिराढोण पोलीस ठाण्याच्या पथकास आढळले. यावरून पोलिसांनी जुगार साहित्यासह रक्कम जप्त करून नमूद व्यक्तीविरुद्ध महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम बारा अ अन्वये शिराढोण पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंदवला. प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.